बी टीमचे लोक आरोपीला मदत करतायत, आमदार सुरेश धस यांचा आरोप. धनंजय देशमुखांच्या वक्तव्याचंही केलं समर्थन. तर देशमुखांच्या मारेकऱ्यांना फासावर नेईपर्यंत लढाई सुरूच राहणार असा निर्धार. हत्या झालेल्या संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना रमेश आडसर यांच्या शिक्षण संस्थेत नोकरी, कनिष्ठ लिपिकाची नोकरी देण्यात आली. अश्विनी देशमुख यांना नोकरी दिल्याच्या विषयावर कुटुंबात आधी चर्चा करू, त्यानंतर कळवू, धनंजय देशमुख यांची प्रतिक्रिया. पक्षाच्या धोरणात्मक निर्णयासाठी राष्ट्रवादीनं स्थापन केलेल्या कोर कमिटीमध्ये धनंजय मुंडे यांनी नाराज छगन भुजबळ यांना स्थान. भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीसांची आज दिल्लीत बैठक. भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार. बैठकीत संस्थेच्या निवडीचा आढावा घेतला जाणार. अजित पवार आज पुणे महापालिकेला भेट देत आढावा घेणार. पुणे महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त चहापानाच्या कार्यक्रमात अजितदादा राहणार उपस्थित. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज रत्नागिरी दौरा. यावेळेस मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार. चंपक मैदानामध्ये जाहीर सभाही होणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आज नाशिक दौऱ्यावर उत्तर महाराष्ट्र पदाधिकाऱ्यांच्या सदस्य नोंदणी बैठकीला उपस्थित राहणार. बैठकीला राधाकृष्ण विखे पाटील, राजकुमार रावळ, रवींद्र चव्हाण ही देखील राहणार उपस्थित. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले आज शिर्डी दौऱ्यावर. समाज कल्याण अधिकाऱ्यांसोबत आठवले घेणार बैठक. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्नी अमृता आणि मुलगी दिविजासोबत प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यादरम्यान त्रिवेणी संगमात केलं पवित्र स्नान.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.